दारावर आलेला पाहुणा कधी उपाशी घालवू नये असं घरातली मोठी माणसं नेहमी सांगत असतात. पण प्रत्यक्ष आयुष्यात याच गोष्टी कधीकधी आपल्याला चांगल्याच भारी पडू शकतात. असंच काहीसं नाशकात एका महिलेसोबत घडलं. दारावर आलेल्या साधूला दीक्षा देणं या महिलेच्या अंगाशी आलं. या साधूंनी तिच्या अध्यात्मावरील आंधळ्या विश्वासाचा गैरफायदा घेतला आणि तिला गंडवून गेले. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील पाटील पार्कमधील श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागची गल्ली. महिला आपल्या कुटुंबासोबत राहायची. घरात तिचं मूल आणि ती अशी दोघेच होते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
10 ऑगस्टला ती महिला आणि तिचं मूल असे दोघेच घरामध्ये होते. दिवसाची वेळ, आपल्या कामात मग्न असताना दारावरती थाप पडली. तिनं दार उघडलं. तीन साधू भिक्षा मागत होते. दारावर साधू म्हणून तिनं पाणी घेऊन आली, पण तिला माहीत नव्हतं साधू वेशातील हे तिघे भामटे होते. गोड बोलून ती त्यांच्या दीक्षा घेण्याच्या आग्रहाला बळी पडली. साधूंनी महिलेला घरातून पैसे आणायला सांगितले आणि साधेसुधे नाही तर 500 रुपये. सुरुवातीला महिला 500 रुपये घेऊन आली. त्यानंतर त्यांनी 1 किलो तूप आणा आणि चहा आणा अशी मागणी केली. त्या बदल्यात हे साधू महिलेला तिच्या जीवनाशी निगडीत आणि अडचणींविषयी सांगत होते. त्यामुळे महिलेला त्यांच्यावरती विश्वास बसला. महिलेने लगेच चहा आणला आणि 1 किलो तूप घेऊन पण आली. अडीअडचणी सांगताना महिलेला त्यांच्यावरती इतका विश्वास बसला. ही गोष्ट लक्षात येता या साधूंनी महिलेच्या हातावरती रक्षा बांधून तिला भुरळ घालण्यात आली आणि तिच्याकडून 20,000 रुपयांचा ऐवज घेऊन हे तिघही फरार झाले. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे तीनही साधू कशा प्रकारे महिलेला भुरळ पाडताय. तिच्याच दारासमोर बसून तिच्याकडून पैसे उकळण्याचा हा प्रयत्न या साधूंचा सुरू होता आणि महिला या सगळ्यांना बळी पडली. यानंतर महिलेनं आपल्या पतीला हा सगळा प्रकार सांगितला. यानंतर त्यानं MIDC Chunchale police ठाण्यामध्ये धाव घेत गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा सध्या तपास सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं पथक कार्यरत आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या प्रकरणातून घेण्यासारखं इतकंच की आपल्या दारावरती आलेल्या कुठल्याही व्यक्तीवरती लवकर विश्वास ठेवू नका. घराच्या बाहेर लॉज डोअर नक्की लावा आणि तो डोअर ओपन करताना 50 वेळा विचार करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.